नमस्कार फ्रेंड्स, समर्थ रामदास स्वामी म्हणतात, जयास वाटे सुखाची असावे तेने रघुनाथ भजनी लागावे, स्वजन सकळही त्यागावे दुःख मूळजे. म्हणजे ज्याला सुखी व्हायचे त्याने परमेश्वर भक्ती करायला सुरुवात करावी. ती भक्ती एखाद्या देवाची किंवा सद्गुरूची. जे काही कराल ते मनापासून करावं आणि त्यामध्ये तल्लीन होऊन जावं. ज्याला सुख पाहिजे त्याने रघुनाथांचे म्हणजे श्रीरामांच्या भजनात भक्तीत लागावे. त्यानंतर स्वजनही त्यागावे, म्हणजे आपले जे नातेवाईक आहेत त्यांना त्यागणे, म्हणजेच त्यांच्याकडून अपेक्षा ठेवू नये. म्हणजे स्वजनांकडून अपेक्षाभंग होणार नाही आणि त्यामुळे दुःखही भोगावे लागणार नाही. कारण अपेक्षाभंगाचे दुःखच हे माणसाला मनातून दुःखी नैराश्येकडे टाकते. जसे आपण एखाद्याकडून काही अपेक्षा ठेवतो आणि जर ती पूर्ण नाही झाली तर आपल्याला वाईट वाटते. न होता मनासारखे दुःख मोठे, असं समर्थांनी मनाच्या श्लोकामध्ये नेहमीच सांगितलं आहे. दुःखाचे मूळ हे अपेक्षाभंगच असतं आणि तुम्ही जेव्हा परमेश्वर भक्तीला लागता, देवाचे नामस्मरण करता आणि जशी उपासना वाढत जाते त्याचबरोबर आपल्या सर्व अपेक्षा कमी होऊ लागतात आणि आपलं मन शांत होऊ लागते. आपलं मन शांत समाधानी झालं आहे असं वाटायला लागते. आपली इच्छा ही परमेश्वर इच्छा होऊन जाते. म्हणजे आपल्याला एखादी गोष्ट मिळाली नाही किंवा मनासारखे झाले नाही तर आपण म्हणतो कदाचित हे माझ्यासाठी योग्य नसेल म्हणून मला मिळालं नाही. या विचाराने आपण पुन्हा उभे राहतो. आपली एखाद्याबद्दल असणारी ईर्ष्या, मत्सर, द्वेष हळूहळू सर्व काही कमी होत जातं. आपण कोणत्याही प्रसंगाला विवेकाने सामोरे जायला लागतो. म्हणून समर्थांनी भक्ती मार्गावर भर दिला आहे. त्यांच्या मते देवावर पूर्ण श्रद्धा आणि भक्ती ठेवून त्यांचे चिंतन आणि नामस्मरण केल्यास सुख प्राप्त होते. समर्थ रामदासांनी सेवाभावालाही महत्त्व दिले आहे. माणसांना मदत करणे, समाजाचे भले करणे आणि आपल्या कामात मन लावून काम करणे हेही सुखी होण्याचे मार्ग आहेत. रामदासांनी अहंकाराला त्यागण्याचे महत्त्व सांगितले आहे. अहंकारी स्वभावामुळे माणूस दुःखी होतो. देवाला आपले मन समर्पित करणे म्हणजे आत्मसमर्पण करणे हेही सुखी होण्याचे मार्ग आहेत. समर्थांच्या मते भक्ती, सेवा, अहंकार, त्याग आणि आत्मसमर्पण या मार्गांनी माणूस सुखी होऊ शकतो. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.